नमस्कार. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा वर्धापन दिन लोणावळा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष विलास बडेकर, नारायण पाळेकर, प्रांतिक सदस्य महाराष्ट्र राज्य दिलीप पवार, सुनील असवले, जाकीर खलिफा, संचालक मुस्लिम बँक आनंद क्षीरसागर, समीर खोले, ओबीसी अध्यक्ष अंश गोने, गणेश चव्हाण, सईद खान, अतुल कदम, अंजली कडू नगरसेविका, उमा मेहता, शबाना शेख, अतुल कदम, कदमताई तसेच छाया आमले, सोमनाथ गायकवाड, सनी पाळेकर, रहमान शेख इत्यादी कार्यकर्त्यांनी केले व कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगान घेऊन पक्षाचा ध्वजारोहण करून कार्यक्रमाला पूर्णविराम देण्यात आला.